आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महात्मा फुले यांना गंगाखेडमध्ये विनम्र अभिवादन. भारतीय बौद्ध महासभा शाखा गंगाखेडच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण आकृती पुतळ्यासमोर क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त तथागत बुद्ध महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीप्रसंगी बार्टीचे प्रकल्प अधिकारी मुंजाजी कांबळे यांनी महात्मा फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत ज्योतिराव फुले यांनी समस्येचे कारण सांगत गुलामगिरी हा ग्रंथ ग्रंथावरून विवेचन केले. गुलाम कोण असतात, त्यांच्या समस्या काय असतात, त्यांनी काय केले पाहिजे, कुणाचे समर्थन केले पाहिजे, कुणाच्या सोबत उभे राहिले पाहिजे, शेतकरी, कष्टकरी, मराठा, O B C, S C, S T, मूलनिवासी हे सर्व गुलाम आहेत. या गुलामांना आझाद करणं, मुक्त करणं यासाठी महात्मा फुले यांनी काम केले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेबांनी देखील गुलामांना गुलामीची जाणीव करून दिली. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात विषमवादी संस्कृती अस्तित्वात होती. त्यामुळेच महात्मा ज्योतिबा फुले यांनी सामाजिक परिवर्तनाची सामाजिक बांधिलकी लक्षात घेता व स्वतःला मुलं नव्हते त्यामुळे त्यांनी मुलं दत्तक घेतले. बालविधवासाठी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. विधवा केशवपण थांबवण्यासाठी पुण्यात नाभिकांचा संप घडवून आणला. त्यांनी स्त्री शिक्षणात समाज क्रांतीची बीज पेरली. खरा धर्म सांगण्यासाठी सत्यशोधक धर्माची स्थापना करून सर्व माणसांना समान मानले पाहिजे. कोणालाही जातीवरून कमी लेखू नये. स्त्रिया व शूद्र, अतिशूद्र या समाज घटकांना सन्मानाने जीवन मिळवून दिले पाहिजे. हा खरा धर्म होय, हा सत्य धर्म होय, त्यानुसार वागणारा सत्यवचनी माणूस होय, अशी महात्मा फुले यांची धारणा होती. त्यामुळे आजच्या त्यांच्या जयंतीदिनी त्यांचे विचार अंगीकारावे असे सुतोवाचन केले. हा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा यांच्या पुढाकारातून घेण्यात आला. या प्रसंगी बहुत उपासक उपासिका यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.